सर्वांना जय जिजाऊ. मित्रांनो, तुम्हाला आम्हाला विवाहाची नेमकी गरज काय या विषयावर थोडासा उहापोह करत असताना याचा आपण सर्रासपणे जर ढोबळमानाने विचार केला तर विवाह हा एक स्पर्श सुखासाठीची गरज म्हणून विवाह संबंधाकडे पाहिलं जातो. ते स्वाभाविक आहे, नैसर्गिक आहे, ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. विवाहाची परंपरा ही जवळपास 2500 वर्षापूर्वीची आहे. मग प्रत्येक धर्मामध्ये, समाजामध्ये ती त्यांच्या त्यांच्या प्रथेनुसार, ही त्यांच्या त्यांच्या संस्कृतीनुसार ही वेगळी वेगळी असू शकते. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपण एक समाजशील आहोत. आपण एक कुटुंब व्यवस्था स्वीकारलेली आहे आणि कुटुंब व्यवस्थेमध्ये आपली कुटुंब व्यवस्था मजबूत राहण्यासाठी, संतती वाढीसाठी एक विवाहाची दुसरी गरज प्रतिपादित केली जाते. आणि या सर्वामध्ये पुन्हा एक मुख्य कारण म्हणजे स्त्री पुरुषामध्ये एक भिन्न लिंगी आकर्षण असतं आणि मग शैशवाची अवस्था संपल्याच्या नंतर ज्यावेळेस मुलगा किंवा मुलगी तरुण वयामध्ये प्रवेश करतो तर त्यांच्यामध्ये नैसर्गिकरित्या एक भिन्न लिंगी आकर्षण निर्माण होणं ही गोष्ट स्वाभाविक आहे. अलीकडच्या काळामध्ये लग्न जुळत नाहीत ही गोष्ट वेगळी, परंतु ही गोष्ट परंपरेने चालत आलेली एक गोष्ट आहे. आणि मग अशातच समाजामध्ये स्वैराचार, व्यभिचार, दुराचार ह्या गोष्टी वाढू नयेत त्यासाठी विवाहाची एक अतिशय महत्त्वाची गरज ही प्रतिपादित केलेली आहे. आणि अशा स्थितीमध्ये आपण या संस्कृतीची किंवा मूल्याची चर्चा करत असताना याच्यामध्ये आपण विवाहाच्या याच्या समारंभामध्ये अनेक चुकीच्या गोष्टींना, प्रथांना थारा देत आहोत, त्याच्यामध्ये वेगवेगळे पायंडे निर्माण करत आहोत. आणि कुठलीही गोष्ट मग जी थोडक्यात असेल आणि तिला जर आवर घातला तर ती आवरणं शक्य असते. मात्र ज्यावेळेस बऱ्याचदा आपल्या गोष्टी हाताबाहेर जातात, आवाक्याबाहेर जातात आणि अशा वेळेस मग त्यातून सावरणं आणि आवरणं कठीण असतं. विवाहामध्ये एक अतिशय चुकीचा असा एक पायंडा या 4-6 वर्षामध्ये रूढ झालेला आहे. मुलीचं लग्न ठरलेलं असतं किंवा मुलाचं लग्न ठरलेलं असतं, वऱ्हाड्यांना घर भरलेलं असतं, 1-2 दिवसाच्या मुक्कामासाठी ते येत असतात आपल्याकडे विवाहस्थळी. आणि अशा स्थितीमध्ये आपण भाडोत्री मेकअपवाले त्या ठिकाणी घेऊन येतो. हरकत नाही, ज्यांच्याकडे पैसा असेल त्यांनी मुंबई दिल्लीवरून ते बोलवावेत, परंतु त्याचं अनुकरण मग आता गोरगरिबांनाही करावं लागतं. ज्यांची ऐपत नाही, ज्यांची स्थिती नाही, अशा लोकांनाही त्याचं अनुकरण करावं लागतं. ही एक चुकीची प्रथा त्याच्यामध्ये रूढ होत आहे. आणि त्याही पुढे आपण स्वतःला वेगवेगळ्या याच्यामध्ये जातीमध्ये किंवा उपजातीमध्ये विभागत असताना आणि आपण स्वतःचं श्रेष्ठत्व सांगत असताना, स्वतःला खानदानी म्हणत असताना आपल्या कुटुंबामध्ये जर आपल्या ओळखीतीलच एखादा पाहुणा आला तर आपल्या कुटुंबातील स्त्री बाहेर चहा किंवा पाण्याचा ग्लासही घेऊन येत नाही. आणि अशा स्थितीत जर तिला एखाद्या वेळेस यायचं काम झालं तर ती आपल्या डोक्यावरचा पदरही ढळू देत नाही. आपण सामाजिक सभ्यतेचं भान त्या ठिकाणी ठेवतोय. मात्र स्पर्शामध्ये ताकद असते ही गोष्ट आपण मानली पाहिजे. स्पर्श हे साधारणतः दोन प्रकारचे असतात. एक बौद्धिक स्पर्श, तुमच्या बुद्धीला होणारा स्पर्श, मग तो विचारातून येत असतो, परंतु शरीराच्या स्पर्शामध्ये ताकद असते. मग स्पर्श हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात. मग कधी तो स्पर्श मायेचा असतो, ममतीचा असतो. एखादं मूल जर रडत असेल आणि त्याला आई जर जवळ घेत असेल तर त्या आईच्या स्पर्शाने ते मूल चुपचाप बसतं किंवा रडायचं थांबतं, एवढी ताकद त्या स्पर्शामध्ये असते. दुसरीकडे जर पुरुष आणि स्त्री हे दोघंही तरुण असतील आणि अनोळखी असतील एकमेकांसाठी आणि त्यांच्यामध्ये जर स्पर्श होत असेल, त्या स्पर्शाने केवळ वासनाच उद्दीपित होते. ही गोष्ट तुम्ही आम्ही सर्वांनीच मान्य केली पाहिजे. सोशल मीडियावर बोलत असताना बऱ्याच गोष्टी उघडपणे बोलता येत नाहीत, त्याच्यावर काही मर्यादा असतात, काही बंधनं असतात, पण तरीही आपण ह्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे की बऱ्याचदा लग्नाच्या ठिकाणी विवाह समारंभात आपण आपल्या ओळखीचेही नसलेले भाड्याची साड्या नेसवणारे त्या ठिकाणी आणण्याची प्रथा रूढ झालेली आहे. त्या खोलीमध्ये आपल्या महिला असतात आणि महिला असताना आपल्या नात्यागोत्यातील जरी पाहुणा असला तर त्या ठिकाणी त्याची जायची हिंमत होत नसते किंवा महिलांच्या कक्षामध्ये जायची त्याची कोणाचीच हिंमत होत नाही, कारण तिथं आपल्या महिला कदाचित कपडे बदलत असतात किंवा त्यांच्या खोलीमध्ये जायची तुम्ही आम्ही हिंमत करत नाही. आणि अशा स्थितीत हे भाडोत्री अनोळखी माणसं तुमच्या आमच्या महिलांना नको तिथे स्पर्श करून बिनदिक्कतपणे साड्या नेसून देतात. आणि ही गोष्ट आपल्याला कितपत पटते, कितपत रुचते, ही म्हणजे एक समाजाने या गोष्टीवर, या बाबीबाबत विचार केला पाहिजे असं आम्हाला वाटते. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.